shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना महत्त्व आहे. यातील महेश म्हणजेच महादेवांना आणि विष्णूंचा अवतार असलेल्या श्रीकृष्णांना श्रावण महिना समर्पित आहे. श्रावण कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमी म्हणजेच श्रीकृष्णांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. तर या महिन्यातील प्रत्येक सोमवारी महादेवांची विशेष पूजा केली जाते. पंचांगानुसार यंदा एकूण 5 श्रावणी somvar आहेत. 26 ऑगस्ट 2024 रोजी म्हणजे आज चौथा श्रावण somvar साजरा होत आहे. हा somvar खूप विशेष आहे, कारण चौथ्या सोमवारी दुर्मिळ आणि महत्त्वाचा असा संयोग जुळून येत आहे. हा दुर्मिळ योग म्हणजे श्रावणी somvar आणि जन्माष्टमी दोन्ही एकाच दिवशी आहेत. महादेव आणि श्रीकृष्णांना समर्पित या दिवशी विधिवत पूजनाला महत्त्व आहे. श्रावणी सोमवारचा तर उपवास आपण करतोच, पण जन्माष्टमीचे व्रत केल्याने भक्तांची सर्व दुःख संकट दूर होतात, एवढं महत्त्व जन्माष्टमीच्या व्रताला आहे. त्यामुळे हे व्रत करणं, उपवास करणं जर शक्य नसेल तर घरामध्ये काही सेवा व उपाय करूनही तुम्ही या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळवू शकता. तर असाच एक उपाय अतिशय प्रभावी जो तुमच्या घराच्या सुख समृद्धीसाठी आणि तुमच्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. या उपायामध्ये आज संध्याकाळी तुम्हाला दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी तर हा उपाय करायचाच आहे, पण यामुळे तुमच्या घरातील दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे, दिव्याखाली जी वस्तू ठेवलेली आहे त्या वस्तूचं नंतर काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ज्योतिषशास्त्रामध्ये कृष्ण जन्माष्टमीचं विशेष महत्त्व आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या रात्रीला सिद्धरात्री असं संबोधलं जातं, म्हणजेच या दिवशी केलेले उपाय सिद्ध होतात असा त्याचा अर्थ निघतो. आणि या उपायांमुळे जातकांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, तसेच धन, वैभव आणि सुख समृद्धी देखील प्राप्त होते. तर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. बघा, आपल्या मनामध्ये अनेक इच्छा असतात, आकांक्षा असतात आणि त्या पूर्ण व्हाव्यात यासाठी आपण खूप प्रयत्न देखील करत असतो. जसं की आपलं घराचं स्वप्न पूर्ण होत नसेल तर त्यासाठी आपण कष्ट घेत असतो, मेहनत घेत असतो, पण बऱ्याचदा प्रयत्न करूनही आपल्या कष्टाला, मेहनतीला तसं फळ मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, घर होण्यासाठीचे योग जुळून येत नाहीत. याशिवाय तुमच्या काही इतर अडचणी असतील, जसं की घरामध्ये खूप आर्थिक समस्या असतील, घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, यानं त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो, मग तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं असं तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी देखील या तिथीवरती तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. तुमच्या मुलाबाळांविषयीच्या काही समस्या असतील, मुलांच्या करिअरविषयक समस्या असतील, मुलांना हवं तसं करिअर त्यांना निवडायचं असेल पण त्यामध्ये त्यांना सतत अपयशच येत असेल, नशिबाची साथ मिळत नसेल किंवा तुमच्या मुलांना नोकरीमध्ये बढती हवी असेल, व्यवसायाच्या ठिकाणी त्यांची भरभराट होत नसेल, तुमची मनातील कोणतीही इच्छा असू द्या, तुमच्या उपवर मुलामुलींचे विवाहाचे योग जुळून येत नसतील किंवा तुमच्या लग्नाला अनेक वर्ष उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल, तर यानं अशा अनेक इच्छा आपल्या मनामध्ये असतात. तर जी कोणती तुमची इच्छा असेल त्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला आज हा उपाय करायचा आहे. तर आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. दिवे लागणीची जी वेळ असते ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, त्यामुळे प्रयत्न करा की संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान हा उपाय तुम्ही कराल आणि त्या वेळेत करणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय रात्री 12च्या आत तुम्हाला करायचा आहे. कारण 12च्या नंतर आपण shreekrushnajanmashtami साजरी करणार आहोत, त्याआधी तुमच्या इच्छित कार्यासाठी हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. मग दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकता. एखादी नवीन मातीची पंती तुमच्या घरामध्ये असेल जी तुम्ही कधीही वापरलेली नसेल तर ती मातीची पंती तुम्ही घेऊ शकता किंवा थोडीशी कणिक तुम्ही घेऊन त्यामध्ये चिमूटभर हळद घालून, आता ही कणिक घेतल्यानंतर यामध्ये मीठ चुकूनही टाकायचं नाही, चिमूटभर हळद टाकायची, ती कणिक मळून घ्यायची आणि याचा एक दिवा तुम्ही तयार करू शकता. बघा, कणकेचा दिवा हा कोणत्याही उपायांसाठी सर्वश्रेष्ठ मानला जातो, त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कणकेचा दिवा तयार करा. आणि जर तुम्हाला हे दोन्ही दिवे नसतीलच, म्हणजे मातीची पंती वापरलेली नवीन नसेल तुमच्या घरात किंवा कणकेचा दिवा तुम्हाला तयार करायला तेवढा वेळ नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये एखादा दिवा असेल, धातूचा, पितळेचा म्हणा किंवा तांब्याचा, तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जरी वापरलेला असला तरी चालेल, पण त्याला स्वच्छ धुवूनच या उपायासाठी तुम्हाला वापरायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी सगळ्यात आधी संध्याकाळी दिवे लागण्याच्या आधीच आपल्याला घराची स्वच्छता करून घ्यायची. दिवे लागण्याच्या नंतर घराची झाडझूड वगैरे करू नये. त्याचबरोबर तुम्ही जर सकाळी महादेवांची पूजा अर्चना जिथे केलेली असेल, वेगळी मांडणी केलेली असेल तर तिथे बसून तुम्ही हा उपाय करू शकता. पण त्याआधी तुम्हाला हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा. आता संध्याकाळी दिव्याखाली जी वस्तू ठेवायची आहे, इच्छापूर्तीसाठी जो उपाय करायचा आहे, जो देवघरामध्ये आपण दिवा लावतो त्या दिव्याखाली नाही तर एक वेगळा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची. आज shreekrushnajanmashtami आहे, त्यामुळे तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, तिथे देखील धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी एक आसन घ्यायचं, तिथे आपण घेतलेला दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप तुमच्या घरामध्ये असेल तर ते तूप घालायचं आहे. गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप घातलं तरीही चालेल. त्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद टाकायची आहे.
आणि जर तुम्ही दिव्यामध्ये तूप घालू शकत नसाल तर त्यासाठी तुम्ही देवघरातील दिव्यामध्ये जे तेल टाकता ते तेल वापरलं तरी चालेल, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी शुद्ध गाईच्या तुपाचा उपाय करावा, कारण आपण इच्छापूर्तीसाठी ज्यावेळेस उपाय किंवा सेवा करतो त्यावेळेस तुपाचाच वापर केला जातो. तर आता तूप घातल्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये 2 वातींची एक वात करून घालायची आहे. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे, स्टीलची घ्या, पितळेची किंवा तांब्याची तुम्ही घेऊ शकता. आता या प्लेटवरती तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर अष्टगंध असेल तर अष्टगंधाने तुम्हाला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह श्रीहरी श्री विष्णूंचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे तुम्हाला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. मध्ये तुम्हाला 4 टिंब द्यायची, बाजूला 2 रेषा काढायच्या आहेत. त्या स्वस्तिकवरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता दिव्याखाली आपल्याला जी वस्तू ठेवायची आहे ती वस्तू म्हणजे बघा, आजची शिवामूठ जी आहे ती जव आहे. तर जव म्हणजे बरेच जण जवस समजतात, तर जवस नाही तर जव जे गहू काढत असताना जी बी आपल्याला मिळते आणि त्यातून गहू बाहेर निघतो त्याला म्हणतात जव. ते जव आपल्याला थोडेसे घ्यायचे आहेत आणि ते या स्वस्तिकवरती आपल्याला ठेवायचे आहेत. ठेवल्यानंतर त्या जवावरती पण आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपण जो दिवा घेतलेला आहे तो दिवा यावरती ठेवायचा, तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्या दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचे, धूप दीप ओवाळून घ्यायचं. सांगितल्याप्रमाणे तुम्ही जिथे महादेवांची पूजा विधी केलेली आहे, जिथे बाळकृष्णांची मूर्ती ठेवलेली आहे तिथेच तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, तिथेच ही सेवा तुम्हाला बसून करायची आहे. आता दिवा प्रज्वलित केला की झालं का, तर नाही, तुम्हाला अजून एक सेवा या दिव्यासमोर करायची आहे. ती म्हणजे तुम्हाला एक प्रभावी मंत्र या दिव्यासमोर पठण करायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम हरिहराय नमः. आता ओम हरिहराय नमः या मंत्राचा अर्थ काय आहे तर पहा, ओम हरि म्हणजे भगवान श्रीकृष्ण, जे भगवान श्री हरिविष्णूंचा 8वा अवतार आहेत, आणि हराय म्हणजेच भगवान शिवशंकर जे महादेव आहेत त्यांचा श्रावण somvar आहे. त्यामुळे हे दोन्हीही नावं या मंत्रामध्ये येतात, त्यामुळे या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर किती वेळा करायचं आहे, तर तुम्ही एक जपमाळ हातामध्ये घेऊ शकता आणि या मंत्राचं तुम्ही 108 वेळा पठण करू शकता. आज जन्माष्टमीच्या दिवशी श्री हरिविष्णूंच्या नामस्मरणाला, श्रीकृष्णांच्या नामस्मरणाला अतिशय महत्त्व आहे. सोबतच श्रावण somvar आहे, त्यामुळे ह्या दोन्हीही सेवा तुमच्या होतील. 108 वेळा करा किंवा तुम्हाला तेवढा वेळ बसणं शक्य नसेल तर 16 वेळा जास्तीत जास्त तुम्ही मंत्र जप करू शकता. हा मंत्र जप झाल्यानंतर तुमची जी कोणती इच्छा आहे ती तुम्हाला दिव्यासमोर व्यक्त करायची आहे. आता हा दिवा किती वेळ सुरू ठेवायचा आहे बघा, दिव्यामध्ये जे तूप घातलेलं आहे तोपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहील एवढी तुम्हाला सेवा तिथे बसून करायची आहे. त्यानंतर दिवा विझला तरीही चालेल, पण तुमची इच्छा तुम्हाला त्या वेळेमध्ये म्हणजे संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री 11पर्यंत सुरू राहील या प्रकारे त्यामध्ये तूप तुम्हाला घालायचं आहे. जेवढा वेळ सुरू राहील तेवढा वेळ सुरू राहू द्यायचा, त्यानंतर तो मालवला तरीही चालेल.
या उपायामुळे तुमच्या सर्व कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते, तुमच्या मनोकामना पूर्ण होतात. एवढा हा प्रभावी उपाय आहे. आता दुसऱ्या दिवशी जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला म्हणजेच दहीहंडी साजरी केली जाते. आता या दिव्याखाली जी वस्तू आपण ठेवलेली आहे म्हणजे जव ठेवलेले आहेत ते आपल्याला काय करायचे आहेत, तर पहा दुसऱ्या दिवशी आंघोळ वगैरे झाली की मग आपल्याला देवघरासमोर यायचं आहे. देवपूजेच्या आधी हा दिवा तुम्हाला उचलायचा आहे. यामध्ये असलेली जी वात आहे ती जळालेली ती तुम्हाला काढून घ्यायची, दिवा तुम्हाला धुवायला टाकायचा आहे. या प्लेटमध्ये आपण जे जव ठेवलेले होते ते तुम्हाला काढून घ्यायचे आहेत आणि ते जे जव आहेत, आता बघा हे जे जव आहेत ते तुम्ही तुमच्या धान्य म्हणजे गहू जिथे ठेवता त्यामध्ये 2 जव हे टाकले तर तुमच्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासणार नाही. तर 2-3 जव तुम्हाला तुमच्या गहू जिथे तुम्ही ठेवता तिथे टाकायचे आहेत. त्यानंतर उरलेले जव जे आहेत ते तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता. आणि अशा प्रकारे हा जो उपाय आहे तुम्हाला आज श्रावण सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. नक्कीच तुमच्या घरामध्ये या उपायामुळे शुभ परिणाम जाणवतील, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तर चला, झालेली सेवा मी महादेवांच्या चरणी, श्रीकृष्णांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.